नमस्कार मित्रांनो, तर आपण आज पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर पोलीस कॉन्स्टेबल पदाची जी जाहिरात आहे त्याबद्दल माहिती बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघू शकता की एकूण ही जी जाहिरात आहे ती एकूण 150 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे छ.संभाजीनगर शहर. आता यामध्ये आपण बघू शकता अनुसूचित जाती आहे. अनुसूचित जातीसाठी एकूण 13 जागा आहेत. तर यामध्ये सर्वसाधारण 3, महिला 4, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, त्यानंतर माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल म्हणजे होमगार्डसाठी 1 अशा जागा आहेत. त्यानंतर आहे अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीसाठी 11 जागा आहेत. त्यासाठी सर्वसाधारण 2, महिला 3, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि होमगार्ड 1. त्यानंतर विजाला जागा देण्यात आलेली नाही. भजब यासाठी 10 जागा देण्यात आलेल्या आहे. सर्वसाधारण 1, महिलासाठी 3 जागा आहेत, खेळाडूसाठी 1 आहे, प्रकल्पग्रस्त 1 आहे, माजी सैनिक 2 आहे, अंशकालीन पदवीधर 1 आहे आणि होमगार्डसाठी 1 आहे. त्यानंतर भजकसाठी 3 जागा आहे. भजकसाठी किती जागा आहेत? 3 जागा आहे. सर्वसाधारण 2 जागा, महिलासाठी 1 जागा, अशा एकूण 3 जागा आहेत. त्यानंतर भजडसाठी एकूण 5 जागा आहेत. सर्वसाधारण 2, महिलासाठी 2 आणि माजी सैनिकसाठी 1. त्यानंतर विशेष मागास प्रवर्गासाठी आहे 8 जागा, सर्वसाधारण 5 जागा आहेत, महिलासाठी 2 जागा आहेत आणि माजी सैनिकसाठी 1 जागा आहे. त्यानंतर आहे इतर मागासवर्ग. इतर मागासवर्गाला 41 जागा आहेत. यामध्ये सर्वसाधारण 13 जागा आहेत, महिलासाठी 12 आहेत, खेळाडूसाठी 2 आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी 2 आहेत, भूकंपग्रस्तासाठी 1 आहे, माजी सैनिकसाठी 6 जागा आहे, माजी सैनिकासाठी चांगल्या प्रकारे जागा आहे. त्यानंतर अंशकालीन पदवीधर 2 आहे, पोलीस पल्ल्याला 1 जागा आहे आणि होमगार्डसाठी 2 जागा आहेत. त्यानंतर आहे SEBC. SEBCला किती? 15 जागा आहेत. यामध्ये सर्वसाधारण 4, महिला 5, खेळाडू 1, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 असे एकूण 15 जागा आहेत. त्यानंतर आहे EWS. EWSला 15 जागा आहेत. सर्वसाधारण 4, महिलासाठी 5, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा आहे. त्यानंतर आहे माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत, अंशकालीन पदवीधर 1 आहे आणि होमगार्डसाठी 1 आहे. त्यानंतर आहे अराखीव म्हणजे ओपनसाठी 29 जागा आहे. यामध्ये सर्वसाधारण 10, महिलासाठी 9, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिकसाठी एकूण 4 जागा देण्यात आलेल्या आहे. अंशकालीन पदवीधर 1 आहे, पोलीस पाल्य 1 आहे आणि होमगार्डसाठी 1 आहे. अशा एकूण 150 जागा देण्यात आलेल्या आहेत.
तर आपण बघू शकता की अतिशय चांगल्या प्रकारे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. 150 जागांची म्हणजे भरपूर जागांची जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. मागच्या भरतीमध्ये छ.संभाजीनगर शहर येथे कुठलीही जागा भरण्यात आलेली नव्हती आणि याबद्दल जर आपल्याला काही अडचणी असेल तर आपण पोलीस आयुक्त छ.संभाजीनगर यांचा दूरध्वनी क्रमांक येथे देण्यात आला आहे 0240 2240 591. यावरती आपण संपर्क करून आपली जी अडचण असेल ती आपण विचारू शकता. नक्कीच आपल्याला तिथे सोल्युशन मिळून जाईल. तर सर्वांना माझ्याकडून भरतीसाठी BEST OF LUCK. धन्यवाद.